नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रहा. नाना पटोलेंनी सांगलीतल्या काँग्रेस कार्यकर्त्यांना या सूचना केल्या. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार विक्रम सावंत यांनी ही माहिती दिली आहे. तर सांगलीच्या जागेबाबत 2 दिवसात फैसला होईल. सध्या ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये सांगलीच्या जागेवरून रस्सीखेच सुरू आहे. आज संजय राऊतांसह चंद्रहार पाटील हे मुंबईकडे रवाना झालेले आहेत. त्यामुळे सांगलीच्या जागेबाबत नेमकं काय होतंय हे येत्या 2 दिवसातच समजेल, अशी प्रतिक्रिया नाना पटोलेंनी देखील नोंदवलेली होती. यावरून नाना पटोले आणि संजय राऊत यांच्यामध्ये चांगलंच वाकयुद्ध सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र संजय राऊतांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की चंद्रहार पाटील हेच सांगलीचे उमेदवार राहतील. त्या संदर्भाने त्यांनी सांगलीचा दौराही केलेला होता. मात्र आता पुन्हा एकदा सांगलीचा तिढा हा सुटताना नाही तर वाढताना दिसतो आहे. त्यामुळे सांगलीच्या जागेबाबत काँग्रेस आणि ठाकरे गटात नेमकं काय होतंय, सांगलीची जागा कुणाला मिळणार यावर अजूनही प्रश्नचिन्ह कायम आहे. एकीकडे ठाकरे गटाने आपला उमेदवार घोषित केलेला आहे, त्यांच्या प्रचाराला देखील सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे आता संजय राऊत इथून पुढे नेमकी काय भूमिका घेत आहेत हे बघणं सुद्धा गरजेचं आहे.